आता ही एकदम ब्राईट कलर तुम्हाला इथे मिळतोय. यामध्ये ही दोन जे इम्पोर्टेड फॅब्रिक इथे वापरण्यात आलेला आहे. हा जो आहे पॅनलचा वेगळा फॅब्रिक आहे आणि हा जो इम्पोर्टेड फॅब्रिक वेगळा आहे. आता ही आहे ना एकदम ट्रेडिशनल वस्तू आहे, एकदम ओव्हरऑल स्टोन वर्क जो आहे ना याचा मेन कॉन्सेप्ट आहे आणि हा वस्तू जॉर्जेट फॅब्रिकवर मिळते. म्हणून जर तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं असेल तुम्ही काय करू शकतात, स्क्रीनवर नंबर दिलेले आहे तिथे कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल मित्रांनो. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. जर तुम्हाला तुमच्या कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जोडू शकतात. आज मी तुमच्यासाठी काय घेऊन आलेली आहे, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्या जवळ जे वर्क साडीजचं कलेक्शन आहे, जे फेस्टिव्ह सीझनसाठीचं असतं ना ती वस्तू. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि चला मित्रांनो सरळ जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओचं पहिलं सॅम्पल जे इथे होणार आहे ते म्हणजे ही छान अशी खूपच अट्रॅक्टिव्ह साडी. आता कलर तुम्ही पाहाल ना तर एकदम I catching आहे. बॉर्डर जी आहे ना ती पण एकदम हॅवी इथे ठेवण्यात आलेली आहे आणि पूर्ण याचा तुम्हाला सेट मिळत असतो मित्रांनो. चला जाऊया पुढे आणि पाहूया. आता ही जी पुढची साडी आहे ना मित्रांनो, हा एकदम आपला ट्रेडिशनल फॅब्रिक जो आहे ना, आवडता फॅब्रिक आपण म्हणू शकतो, तो आहे ब्रासो. तर हा ब्रासोच्या फॅब्रिकवर इथे मल्टीवर्क करण्यात आलेला आहे. आता ब्रासोची खासियत अशी असते ना मित्रांनो, जर तुम्ही याला जाळाल ना, ॲक्च्युली कुणी जाणणार तर नाही, पण जर तुम्ही जाळाल ना तर याच्यामध्ये जे डार्क पॅटर्न दिसतंय ना तुम्हाला ते नाही जळणार, त्याच्या आतलं जो फॅब्रिक आहे ना तो जळतो, म्हणजे की याचा पण लुक तुम्हाला एकदम छान मिळतो. जाऊया पुढे. आता ही एकदम ब्राईट कलर तुम्हाला इथे मिळतोय. यामध्ये ही दोन जे इम्पोर्टेड फॅब्रिक इथे वापरण्यात आलेला आहे. हा जो आहे पॅनलचा वेगळा फॅब्रिक आहे आणि हा जो इम्पोर्टेड फॅब्रिक वेगळा आहे. आणि हे इथे पाहिलं तर ब्रॉच लावण्यात आलेला आहे आणि ओव्हरऑल साडीमध्ये स्टोनचं हँडवर्क करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो पुढची वस्तू हे पहा, ही पण वस्तू खूप तुम्हाला अट्रॅक्टिव्ह मिळते आणि अशाच प्रकारे तुम्हाला खूप सगळा कलेक्शन Ajmera Fashion मध्ये मिळत असतो मित्रांनो. की आज तर ओनली गोष्ट चालू आहे साडीजची, पण याशिवाय आमच्याकडे खूप सगळ्या वस्तू मिळतात, जसं kurtis, dress material, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि अजून खूप सगळ्या वस्तू. म्हणून जर बिझनेस सुरू करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जोडून बिझनेस करू शकतात. तर ही पुढची साडी आहे ना, आता दोन फॅब्रिक यामध्ये मिक्स आहेत. एक साटिनचा पट्टा, हा जो पट्टा दिसतोय ना हा साटिनचा पट्टा आहे आणि हा जो आहे नाजमीन फॅब्रिक आहे, म्हणजे दोन वेगवेगळे फॅब्रिक यामध्ये वापरण्यात आलेले आहे. याची बॉर्डर तुम्ही इथे पाहाल ना तर बॉर्डर पण एकदम छान इथे वापरण्यात आलेली आहे. याच्यामध्ये शिरोस्की काम तुम्हाला मिळत होतं.
आता ही जी वस्तू आहे ना मित्रांनो, एकदम लाईट अँड वेट आहे. एकदम तुम्हाला साई शिफॉन फॅब्रिक आणि साटन दोघांचं छान असं इथे फ्युजन करून शिरोस्की काम यासोबत देण्यात आलेलं आहे. एकदम स्मॉल बॉर्डर कॉन्सेप्ट हा वस्तू इथे ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, मी रेंजची जर मी इथे गोष्ट करू ना तर तुम्हाला आमच्या इथे फाईव्ह हंड्रेड रुपीजपासून या वर्क साडी सेक्शनमध्ये व्हेरायटी मिळेल. हो मित्रांनो, ब्रायडल साडी किंवा वर्क साडीमध्ये पाचशे रुपयापासून सुरू, तर हा तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे. एकदम कमीत कमी किमतीमध्ये एक मॅन्युफॅक्चरपासून वस्तू घेऊन तुमचा बिझनेस करण्यामागे. तर आता चला ही वस्तू तर ही दाखवू इच्छित आहे. एकदम लाईट अँड वेट, तुम्हाला एकदम ब्रीथेबल फॅब्रिक हा मिळतोय, एकदम हलका फॅब्रिक मिळतोय, म्हणजे अंगावर शोभून दिसणारी वस्तू आहे आणि कम्फर्ट पण देते. मित्रांनो, यामध्ये मार्जिनची गोष्ट करू ना तर तुम्ही खूप चांगली अशी मार्जिन ॲड करू शकतात. मार्जिनचे काही फॅक्टर्स असतात जे मी तुम्हाला एका व्हिडिओ म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ जरूर जाऊन पाहू शकतात. पण मित्रांनो, मार्जिन जी आहे ना ती तुमची प्लेसवर डिपेंड असते. तुम्ही घरून बिझनेस करत आहात तर त्याची मार्जिन वेगळी असते, तुम्ही शॉपहून तुमचा बिझनेस करू इच्छित आहात तर त्याची मार्जिन वेगळी असते, आणि जर तुम्ही छान अशा मॉलमध्ये तुमचा बिझनेस ओपन करत आहे, तुमचा शोरूम आहे, तर त्याची मार्जिन तर एकदम वेगळी असते. तर जसं मी सांगितलं, मार्जिनचेही फॅक्टर्स असतात. तर पाहूया वस्तू. आता ही आहे ना एकदम ट्रेडिशनल वस्तू आहे, एकदम ओव्हरऑल स्टोन वर्क जो आहे ना याचा मेन कॉन्सेप्ट आहे आणि हा वस्तू जॉर्जेट फॅब्रिकवर मिळते. मित्रांनो, व्हेरायटीची गोष्ट करू तर तुम्हाला ॲट the moment हजारपेक्षा पण जास्त व्हेरायटी तुम्हाला इथे मिळून जात असतात Ajmera Fashion मध्ये. ओनली साडीची गोष्ट करू तर साडीजमध्ये तुम्हाला silk sarees, cotton sarees, synthetic sarees, daily wear sarees, party wear sarees या ब्रायडल साडीज, दर एक प्रकारचे साड्या मिळत असतात. तर बिलकुल मित्रांनो, तुम्ही आमच्याशी जुळून तुमचा बिझनेस करू शकतात. जर मित्रांनो तुम्ही ते पाहत आहेत, एक टून एक अट्रॅक्टिव्ह कलेक्शन आहे. आता जर सगळ्याच एका व्हिडिओमध्ये डिस्क्राईब करणं म्हणजे व्हिडिओ खूप लेंथी होईल आणि आमच्याजवळ एक लिमिट आलेली असते, त्या लिमिटच्या आधी, अ, आम्ही जाऊ नाही शकत. म्हणून जर तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं असेल तुम्ही काय करू शकतात, स्क्रीनवर नंबर दिलेले आहे तिथे कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. मित्रांनो मित्रांनो अजून कलेक्शन पाहायचं आहे तुम्ही बिलकुल पाहू शकतात आणि तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न आहे तुम्ही डायरेक्ट आम्हाला विचारू शकतात. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ वर्क साडीजवर. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.